मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणारच आहोत की इकडे रेवाची आई पार्टीमध्ये आलेली असते आणि ती मुद्दामून रमाला इंग्लिशमध्ये बोलायला सांगत असते. तिने काहीतरी शब्द बोलावेत एवढं ती म्हणत असते. त्यात आई आजींना सुद्धा आपली सून किती हुशार आहे, तिला सर्व काही येतं हे दाखवून द्यायचं असतं. म्हणून त्या रमाला म्हणत असतात की रमा, तू दाखवूनच दे की तुला इंग्लिश खूप चांगल्या पद्धतीने येतं. पण रेवाची आई रमा कशी आहे हे तिला पुरेपूर माहीत असतं, म्हणून ती मुद्दामून सगळ्यांसमोरच अपमान करत असते. ती एक निव्वळ एका शब्दाची स्पेलिंग विचारू लागते, पण रमाला ते सुद्धा येत नाही. आई आजी रमाला म्हणत असतात की अगं रमा, तू सांग ना, तुला जे काही येते ते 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 बोलून दाखव. रमा पाणी प्यायला घेते आणि अंगावरती पाणी सांडतच मी चेंज करून आले असे म्हणत असते. त्यावरती रेवाची आई विचारते की अगं तू चेंज करायला कुठे जाणार आहे? रमा सांगते की बाजूलाच एक दुकान आहे, मी तिथेच चेंज करून येते असे म्हणत रमा तेथून निघून जाते. सगळेजण हसायला लागतात. त्यावरती रेवाची आई म्हणते की ती फक्त कपडे चेंज करून येणार आहे, तिची बुद्धी काही चेंज होणार नाहीये, तिला काही एक येत नाही असे म्हणत ती सगळ्यांसमोरच रमाचा अपमान करते. त्यातच रेवाची आई आई आजीला म्हणू लागते की तुमचा अजून अपमान व्हायचा बाकीच आहे, तुमच्या नात सुनेला काय येतं आणि काय नाही हे मला चांगलंच माहीत आहे. आई आजीला पुरतं टेन्शन आलेलं असतं. तर इकडे रमाने हुशारीने माहीला बोलावून घेतलेलं असतं. माही तयार होऊनच तेथे आलेली असते. रमा माहीला म्हणते, मी अगदी एक फोन केलास तरी तू धावत माझ्या मदतीला आलेली आहे, मला खरंच खूप टेन्शन आलेलं होतं. इकडे अभि आणि आनंद या दोघांमध्ये एक वेगळाच विषय सुरू असतो. अभि विचार करत असतो की आपल्या वडिलांना कोणाचा बरं फोन आला असेल आणि या विषयावरती आपल्या वडिलांनी आपल्याला ताकीदही करून दिलेली आहे की या विषयावर कोणाशी बोलायचं नाही. आनंद अभिला विचारत असतो की तू कशाचा विचार करत आहे? त्यावर अभि आनंदला सांगतो की तुला असा प्रश्न पडत नाहीये की बाबांना कोणाचा फोन आलेला बरं? त्यावरती आनंद वेगवेगळी नावं सुचवत असतो, पण अभि म्हणतो की नाही, यापैकी कोणाचाही फोन आलेला नाही, बाबांनी मला या विषयावरती डिस्कस करायचं नाही असं ठामपणे बजावलेलं आहे, तूच ओळख ना मी काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आनंद तर्क वितर्क लावत असतो. तेवढ्यात तेथे बाबा येतात आणि बाबांना आलेलं बघून दोघेजण गप्पच बसतात. बाबा अभिला म्हणतात, मी तुला बजावलं होतं ना, त्या फोनविषयी काही एक बोलायचं नाही असे म्हणत ते तेथून निघून जातात. अभि आनंदला म्हणतो, तू तर मला सिरियसली घेतच नाहीये, मी जे काय म्हणालोय त्याचा विचार कर असे म्हणत तो तेथून निघून जातो. तर इकडे रेवाच्या आईने किटी पार्टीमध्ये सगळ्या लेडीजना हे सांगून ठेवलं असतं की रमाला काही एक येत नाहीये आणि त्यातच ती आता कसा तिचा मूर्खपणा सगळ्यांसमोर दाखवत तिच्या आई आजीचा अपमान करणार आहे. तिथे रमा येते. आता ही रमा नसते तर माही मस्तपैकी तयार होऊन आलेली असते. ती येताच क्षणी रमाच्या स्टाईलने हळूहळू इंग्लिश बोलायला सुरुवात करते. सुरुवातीला कोणालाही वाटत नाही की आता ही रमा इंग्लिश फाड फाड बोलणार आहे, पण माहीने अगदी तिची जादू सगळीकडे पसरवलेली असते. माही एक एक करत सगळ्यांचे तोंड बंद करते. ती इंग्लिशमध्ये सगळ्या स्पेलिंग्स तर सांगते, शिवाय ती आपली ओळखही करून देते. मी होम मेकर आहे आणि मला याची लाजही वाटत नाही असे म्हणत ती स्वतःची स्तुती करू लागते. आई आजी बघतच राहतात की अरे वा, आज माही तयार होऊन तर आलेली आहे, शिवाय ती आपलं नाकही उंच करणार आहे, आज ती आपला मान राखणार आहे. आई आजीला नेहमीच आपली नातसून ही मॉडर्न इंग्लिश बोलणारी हुशार असावी असंच वाटत असतं आणि त्यामुळेच त्यांनी कधीही रमाला इंट्रोडक्ट केलेलं नसतं. पण आज रमाच्या स्वरूपातच माही आहे हे आई आजीला माहीत असताना म्हणूनच मुद्दामून सगळ्यांची तोंड बंद करण्यासाठी आई आजीने माहीला तेथे आणलेलं असतं. आता माही इंग्लिश फाडफाड बोलत असते, स्वतःचं महत्त्व पटवून देत असते. मी होममेकर आहे आणि होममेकर कधीही कमी नसते असे म्हणत ती आई आजीचंही कौतुक करते, मुकादमांचंही कौतुक करते. असे म्हणत आई आजी माझा किती लाड करतात हे सुद्धा सांगत असते. जंगले जमलेल्या सगळ्या बायका माहीचं कौतुक करतात, टाळ्या वाजवतात. हे पाहून रेवाच्या आईच्या तर मुस्काटात मारल्यासारखं होतं आणि तिची बोलतीच बंद होते. पण पार्वती आजीला मात्र खूप प्राऊड फील होत असतं. तेवढ्यात तेथून रमा निघून जाते, म्हणजेच माही पुन्हा एकदा रमाला भेटायला येते. रमा पुन्हा समोरासमोर असतात. रमा माहीचे खूप आभार मानत असते. पुन्हा एकदा तू माझ्या मदतीला आलेली आहे असे ती तिचे आभार मानत विचारू लागते की अगं माही, तू पुढील शिक्षणासाठी जॉबसाठी दुसऱ्या देशात जाणार होती, त्याचं काय झालं? त्यावरती माही सांगते की मला जे एज्युकेशन कंप्लीट करायचं आहे ते भारतातही आहे, तेव्हा मी विचार केला कशाला दुसरीकडे जाऊ. रमा पुढे प्रश्न करते की तुझं सर्व नीट तर सुरू आहे ना, आणि तुझ्याकडे पैसे कुठे आहेत? तू तर तुझी सर्व प्रॉपर्टी तुझ्या सावत्र आईला आणि तेथील नीलच्या नावावर करून दिलेली आहे, मग तू कसं करतेस? त्यावरती माही सांगते, खरं तर माझ्या डॅडूने माझ्या नावावर खूप सारे पैसे ठेवलेले आहे, त्याच्यातून मी ते सर्व मॅनेज करत आहे आणि तशीही मला ती प्रॉपर्टी नकोच होती म्हणून तर मी त्यांच्या नावावर केलेली आहे. माझं सर्व काही बरं सुरू आहे, तू टेन्शन घेऊ नको असे माही रमाला सांगते. पुढे माही तिच्या मनातील एक इच्छा व्यक्त करते. दोघी जणी बोलत असतानाच रेवाची आई तेथून जात असताना या दोघी एकमेकांच्या समोरासमोर आहे ही पाहते. ही रमासारखी दिसणारी मुलगी कोण आहे? ही तर पार्टीमध्ये नेसून आलेली तीच साडी आणि तीच मुलगी आहे, आणि ही दुसरी तिच्यासारखी दिसणारी नेमकी कोण आहे? असे असंख्य प्रश्न त्या रेवाच्या आईच्या मनात येऊ लागतात. दोघीही सेम दिसत आहेत आणि एकमेकींच्या समोर उभे आहेत. नक्की हा काय माजला आहे, काय गोंधळ सुरू आहे याचा विचार ती करतच असते. तर माही तिची इच्छा रमाला सांगते की खरं तर मी जेव्हा मुकादमांचं घर सोडून आले तेव्हा मी नीटशी कुणाला बाईसुद्धा म्हटलेली नाही. मला सर्वांना परत एकदा भेटायचं आहे. अक्षय मला आवडत नाही, परंतु घरच्यांनी तर मला खूप लळा लावला होता.
त्यांचं माझ्यावर खरंच खूप प्रेम आहे, मला एक दिवस त्यांच्यासोबत स्पेंड करायचा आहे असे माही इच्छा व्यक्त करते. रमा ठीक आहे असे म्हणत असते. दुसऱ्या दिवशी इकडे अक्षय रमाला घेऊन बाहेर लॉंग ड्राईव्हला निघालेला असतो. तो रमाला गाडी चालवायला सांगत असतो. तर इकडे आई जी रमाची स्तुती करता थांबत नसतात. रमाने काय फाडफाड इंग्लिश बोलली, सगळ्यांची तोंडच बंद केली असे कौतुकाने सांगत असताना सीमा आणि रमाला टेन्शन आलेलं असतं. दुसऱ्या क्षणी आई आजी म्हणतात, तसं ती थोडंफार इंग्लिशमध्ये चुका करत होती पण पहिल्यापेक्षा अगदी उत्तम आहे. त्यावर अक्षय म्हणतो, नाही आजी, मला माहीत आहे रमाचं अगदी अपडेट झालेली आहे, ती इंग्लिश काय फाडफाड बोलते, गाडी काय चालवते, आज गाडी तीच चालवणार आहे. रमाला टेन्शन आलेलं असतं. रमा विचार करते, गाडी तर मी चालवलेली नव्हती, माहीने चालवलेली होती, आता काय करू? गाडी चालवायला बसणार तेव्हा ती अक्षयला म्हणते, पण माझ्याकडे ड्रायव्हिंग लायसन्सच नाही, ते चालेल का? अक्षय म्हणतो, म्हणजे मागे तू गाडी चालवलेली होती तेव्हा तुझ्याकडे लायसन्स नव्हतं, तू नियम मोडला होता. सीमा वेळ सावरते, म्हणते, अरे तुला चक्कर आली होती ना, एमर्जन्सी होती म्हणून तिने गाडी चालवली. रमा म्हणते, आता माझाही मूड झालाय गाडी चालवण्याचा, चालवू का? अक्षय म्हणतो, नाही, नियम म्हणजे नियम, अगोदर तू ड्रायव्हिंग लायसन्स काढ मगच गाडी चालव असे म्हणतो. रमाला बाजूला बसायला सांगतो. इकडे माई स्वप्नात हरवलेली असते. अक्षय बरोबर घालवलेला वेळ ती आठवत असते. निदान एक दिवस तरी का होईना मला अक्षय बरोबर राहता येणार आहे. अक्षयला दोन वेण्या आवडतात आणि मी आता तशीच वावरत आहे असे रमा विचार करत असते. ती खूप आनंदित असते, अक्षय बरोबर वेळ घालवता येणार आहे म्हणून. इकडे अभि आणि आनंद बाबांविषयी चर्चा करत असतात. नक्की बाबांचं काय सुरू आहे, तो फोन कॉल कोणाचा होता यावरती चर्चा करत असतात. त्यातच अभि आनंदला म्हणतो, तू मागच्या गोष्टी विसरला आहेस का? आनंद म्हणतो, पण याविषयी आपल्याला बोलायचं नाही असंच बाबांनी बजावलं आहे ना. पण अभि म्हणतो, या गोष्टीचा सिरियसली विचार कर. इकडे आई आजी रमाला खूप चिडचिड करत असतात. अगं आपण शॉपिंगला गेलेलो होतो तेव्हा तू रमासारखी काटकसर कशाला केली? अगं माहीसारखं बिनधास्त खरेदी करायचं की. आई आजी रमाला ओरडतात आणि तेथून जातात. अक्षय आल्यानंतर दोघींना जी खरेदी केलेली असते ते बघायला रूममध्ये जातात. इकडे साई नीलच्या घरी येतो. रमा कुठे आहे असे आरडाओरडा करत असतो. नील समजावतो की अरे इथे रमा राहत नाही. तेवढ्यात माही तेथे येत असते, परंतु घोटाळे तेथे येतो आणि माहीला तेथून घेऊन जातो. नील समजावण्याचा प्रयत्न करतो की अरे इथे रमा राहतच नाही, रमाने सगळ्यांचाच विश्वासघात केलेला आहे, माझी माही गर्लफ्रेंड होती ती आता माझ्यासोबत नाही आहे, असं करत तो वेळ सावरण्याचा प्रयत्न करत असतो. पण साईला वाटत असतं की मुकादमांच्या घरी आहे ती माही आहे आणि रमा ही तेच कैदीत आहे. तो कसाबसा करून साईला तेथून पाठवून देऊन देतो. घोटाळ्याला खूप सारे पैसे देऊ करतो आणि म्हणतो की आता तू माझ्यासाठी काम करायचं, देविका जेवढे पैसे तुला देत होती त्याच्यापेक्षा नक्कीच मी तुला जास्त पैसे देणार आहे.
तेवढ्यात माही तेथे येते तेव्हा नील तिला सांगू लागतो की माझी ऑफर तुला अजूनही आहे, मी जी तुला ऑफर केलेली आहे माझ्यासोबत राहण्याची ती अजूनही ओपन आहे, तू विचार कर. त्यावरती माही त्याला बजावते की तू मला जे काही सांगतोयस मला त्यात काडीचाही एक इंटरेस्ट नाही आहे, माझं अक्षयवर प्रेम आहे हे तितकंच खरं आहे. नील तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, तू त्या अक्षयवर प्रेम करतीयस, तो अक्षय तुझा कधीही होऊ शकत नाही, तो रमाबरोबर खुश आहे, विचार कर माझा, असे म्हणत तेथून निघून जातो. माहीची चिडचिड होत असते. तर येणाऱ्या उद्याच्या पंधरा एप्रिलच्या प्रोमोत आपल्याला असं दिसतं की रमा तिच्या मनातील एक खास इच्छा अक्षयला सांगते की मला एक गिफ्ट हवं आहे अर्थाबरोबर खेळण्याकरता छोटंसं, असं म्हणत ती टेडी बेअर हातात घेते. अक्षय म्हणतो की अगं अर्थ आहे की छोटीशी तुला खेळायला. त्यावरती रमा म्हणते अर्थासुद्धा सोबत खेळायला कोणीतरी हवं आहे ना, असे ती म्हणतच असताना रमाने आई होण्याची इच्छा अक्षयसमोर व्यक्त केलेली असते. दोघांचेही हे बोलणे सीमाच्या कानावर पडते. सीमा विचार करते, माही सर्वस्वी रमा बनून घरात राहत आहे, पण याकरता तिचं अक्षयबरोबर निदान सात फेरे तरी
व्हायला हवे आहेत. त्यांचं लग्नही झालं नाही.
माहीला मी रमा बनून राहायला सांगितले तर या गोष्टींचा मी विचार केला नव्हता, पण आता खरंच देवा ब्राह्मणांच्या साक्षीने यांचं पुन्हा एकदा लग्न लावायला हवं असे सीमा विचार करते. पण आता हे सर्व कसं घडून येईल पाहणे रंजक ठरेल. मालिकांच्या अपडेट
Swan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.